Pune लोकसभेच्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. उद्या होऊ घातलेल्या तिसऱ्या टप्प्यातील pune loksabha मतदारसंघामध्ये निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. पुणे शहरातील 6 विधानसभा मतदारसंघात evm आणि vvpat machine वितरण प्रशासनाने केले. पुणे मतदारसंघात 1997 बूथ आहेत. या बूथवर 191 सेक्टर ऑफिसर लक्ष ठेवणार असून मतदार यंत्रणांना ने आण करण्यासाठी 361 मिनी बस व वाहन व्यवस्था तैनात करण्यात आली. यामध्ये 191 जीप गाड्या असणार आहेत. pune loksabha मतदारसंघात 22 लाख मतदान होणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. उद्या होणाऱ्या मतदानाकरता pune police सज्ज झाली असून पुणे शहर आणि उपनगर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्याचे पोलीस आयुक्त के व्यंकटेशम यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अतिरिक्त आयुक्त शिवाजी बोडके उपस्थित होते. एकूण 451 इमारतींमध्ये एकूण 2509 बूथ असणार आहेत. या बूथसाठी 2470 पोलीस कर्मचारी आणि 1540 होमगार्डची नियुक्ती करण्यात आली. यापैकी 100 बूथ निवडणूक निर्णय अधिकारी घोषित करतील. तसेच संवेदनशील बूथसाठी एक पोलीस कर्मचारी आणि एक होमगार्ड अतिरिक्त असणार आहे. 4 पेक्षा अधिक बूथ असलेल्या इमारतींसाठी तसेच बाहेर 100 मीटरवर अतिरिक्त पोलीस कर्मचारी पेट्रोलिंगसाठी तैनात करण्यात आले आहेत. हे मतदान शांततापूर्ण वातावरणात पार पडावे असे आवाहन पोलीस आयुक्त के व्यंकटेशम यांनी केले. तसेच यावेळी 3000हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांना पोस्टल मतदान करता येणार असल्याचे पोलीस आयुक्त के व्यंकटेशम यांनी सांगितले.
नाही, पोलीस कर्मचारी जे आज मतपेटीसोबत गेलेले आहे, आज सकाळीपासून 7 वाजेपासून ते गेलेले आहे आणि उद्या संध्याकाळी मतपेटी वोटिंग झाल्यानंतर जे स्ट्रॉंग रूममध्ये जातील तोपर्यंत त्यांच्या ड्युटी सोबत असणार आहे. म्हणजे जवळजवळ 36 तास कंटिन्युअस ते त्यांची ड्युटी असणार आहे आणि बेसिक व्यवस्था ते जे काही वेलफेअरकडून करू शकतात तेवढं आपण केलेले आहे. यांच्यामध्ये आपल्याला पुण्यासाठी 6 8 कंपनी बाहेरून आलेले आहे. त्याऐवजी 8000पेक्षा जास्त कर्मचारी इथलं काम करणार आहे आणि होमगार्ड्स 1800पेक्षा जास्त लोक आपल्याकडे आलेले आहे आणि काही प्रमाणात कर्मचारी 450 कर्मचारी आणि 55 अधिकारी पण बाहेरून आलेले आहे. हे सर्व मिळून आपण काम करणार आहे. यांच्यामध्ये आपल्याला 5 पद्धतीचे टीम्स फील्डवर आहे, जेणेकरून कोणतंही घटना, कोणतंही गरज पडल्यास अटेंड करायला तर instant response team, prompt response team, आणि crime response team, zonal response team, divisional response team असं वेगवेगळं एस्कलेशन मॅट्रिक्स आपण केलेले आहे. त्याप्रमाणे कारवाई होईल लोकांना मदत करण्यासाठी. आणि यावेळी आपला स्पेशल ब्रांच विशेष करून प्रयत्न केला असल्यामुळे 4896 कर्मचारी पोस्टल बॅलेटचा वापर करणार आहे आणि इतर कर्मचारी ज्यांच्या जवळ आहेत ते इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट घेऊन ते वोट करणार आहे. 149 पासून 151, 107 आणि 110 MPDA असा मिळून इलेक्शनसाठीच 1800 आपण प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. यांच्याऐवजी जे जे गुन्ह्यामध्ये आहे, विविध गुन्ह्यामध्ये आहे, कोर्टामध्ये केसेस चालू आहे किंवा पेंडिंग आहे, असा लोकांची 7271 लोकांची यादी आम्ही केलेली आहे. त्यांच्या मागच्या 3 दिवसापासून चेकिंग चालू आहे आणि आज पण होणार आहे आणि ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्यावर सुद्धा प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.